मोबाईल चांगला की वाईट याबद्दल बोलायला आज आपल्याकडे फारसा वेळ नाही, पण एका वाक्यात बोलून पुढे सरकतो. ज्या दिवशी नवरा कोणतीही भीती मनात न आणता आपल्या मोबाईलचा पासवर्ड काढून आपला मोबाईल आनंदानं चोवीस तासांसाठी आपल्या बायकोकडे देण्याचं धाडस करेल, आणि ज्या दिवशी बायको कोणतीही भीती मनात न आणता आपल्या मोबाईलचा पासवर्ड काढून आनंदानं आपला मोबाईल चोवीस तासांसाठी आपल्या नवऱ्याकडे देण्याचं धाडस करेल, त्या दिवशी मोबाईलचा चांगलाही वापर आहे असं म्हणण्याचं या व्यासपीठावर मीही धारिष्ट करू शकेल. आज रक्ताची नाती ब्लॉकलिस्टमध्ये जाऊ लागलीत आणि खऱ्या अर्थानं बाहेरची नाती मॅसेंजरद्वारे इन होऊ लागलीत. शोकांतिका आहे. माझं काहीच नाही हो, दोन गोड शब्द बोलूनही मी इथून जाऊ शकतो, पण जी लोक आज तुमच्या सोबत आहेत, उद्या तुमच्या कुटुंबावर वेळ आली ना, हसायला सुद्धा आपलीच लोक असणार आहेत. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. चुकून व्हिडिओ कॉल उचलला तर पुढच्या काही सेकंदामध्ये आज खऱ्या अर्थानं तोच कॉल तिकडे कनेक्ट होतो आणि ए आयचा वापर करून तुमच्या फेसद्वारे पुढचं एडिटिंग होतं. त्यामुळं खऱ्या अर्थानं मुलांना पालकांनाही सांगता येत नाही, मित्रांनाही सांगता येत नाही, मुलं आत्महत्येचा मार्ग निवडतायत. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. मोबाईलचा वापर वाईट नाही, पण त्याचा किती अतिरेक करायचा याचा विचार मात्र करायला हवा. कारण कुटुंबाच्या नात्यात विश्वास असेल, घर मंदिर आहे, पण त्या विश्वासाला तडा गेला तर स्मशान शोधायची गरज नाही. तुमच्या घराच्या चार भिंती स्मशान झाल्याशिवाय राहत नाही. आता पहिला शब्द आहे कन्या आणि दुसरा शब्द पुत्र. आता मुलं सगळ्याच घरात होतात महाराज, पण पुत्र काहीच घरात जन्माला येतात. मुलं सगळ्यांना होतात, पण पुत्र काहीच घरात जन्माला येतात. कारण पुत्र या शब्दाचा अर्थ आहे जो पितरांचा उद्धार करतो त्याला पुत्र असं म्हणतात. आणि खऱ्या अर्थानं सध्या आपली पुत्र म्हणा किंवा मुलं म्हणा, चार रोगांना ग्रासलीत. पहिलं म्हणजे मोबाईलचं व्यसन आहे, दुसरं म्हणजे खऱ्या अर्थानं प्रेमाचं व्यसन आहे, तिसरं म्हणजे राजकारणाचं व्यसन आणि चौथं म्हणजे दारू अंमली पदार्थांचं व्यसन आहे. या चार व्यसनांमध्ये माझी महारली तरुणाई बर्बाद होतीये. शोकांतिका आहे. आपल्याकडे वेळ कमी, एका वाक्यात पुढे सरकूयात. पहिलं म्हणजे मोबाईलचं व्यसन आहे. मोबाईल चांगला की वाईट याबद्दल बोलायला आज आपल्याकडे फारसा वेळ नाही, पण एका वाक्यात बोलून पुढे सरकतो. ज्या दिवशी नवरा कोणतीही भीती मनात न आणता आपल्या मोबाईलचा पासवर्ड काढून आपला मोबाईल आनंदानं चोवीस तासांसाठी आपल्या बायकोकडे देण्याचं धाडस करेल, आणि ज्या दिवशी बायको कोणतीही भीती मनात न आणता आपल्या मोबाईलचा पासवर्ड काढून आनंदानं आपला मोबाईल चोवीस तासांसाठी आपल्या नवऱ्याकडे देण्याचं धाडस करेल, त्या दिवशी मोबाईलचा चांगलाही वापर आहे असं म्हणण्याचं या व्यासपीठावर मीही धारिष्ट करू शकेल. कारण आज कारण आज साठ टक्के कुटुंबात नवऱ्याच्या मोबाईलचा पासवर्ड बायकोला आणि बायकोच्या मोबाईलचा पासवर्ड जर नवऱ्याला माहीत नसेल तर कोणत्या पोकळ संस्कारांच्या गप्पा आम्ही मारतोय याचा मात्र विचार करावा लागेल. आज मोबाईल नावाच्या बकासुरामुळं घराच्या बाहेर आनंदी दिसणारे चेहरे फ्लॅटच्या चार भिंतीच्या आत मात्र अविश्वासानं पुरते ग्रासले गेले. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आज रक्ताची नाती ब्लॉकलिस्टमध्ये जाऊ लागलीत आणि खऱ्या अर्थानं बाहेरची नाती मॅसेंजरद्वारे इन होऊ लागलीत. शोकांतिका आहे. माझ्या बहिणींनो, मला माहीत नाही हा विषय या व्यासपीठाचा आहे किंवा नाही, पण परमात्म्याला स्मरून सांगतो, माझ्या दहा वर्षाच्या प्रवासात मला परत तारीख मिळावी म्हणून मी आजपर्यंत कोणत्या गावात कधी गेलो नाही आणि परमात्म्याला स्मरून सांगतो, परत तारीख मिळावी म्हणून मी कोणत्या गावात जाणार नाही. माझं काहीच नाही हो, दोन गोड शब्द बोलूनही मी इथून जाऊ शकतो, पण जी लोकं आज तुमच्या सोबत आहेत, उद्या तुमच्या कुटुंबावर वेळ आली ना, हसायला सुद्धा आपलीच लोकं असणार आहेत. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आणि माझ्या बहिणींनो, भावाच्या नात्यानं तुम्हाला एक विनंती करून जातो. आता खऱ्या अर्थानं जशा कामाला जाणाऱ्या टोळ्या आहेत, अशा रिकाम टेकड्या पोरांच्या टोळ्या आता प्रत्येक ठिकाणी उभ्या राहिल्यात, ज्या रात्रंदिवस तुमच्या मॅसेंजरवरती हाय हॅलोच्या रूपानं धडक्या मारण्याचा प्रयत्न करताय. आणि चुकून जर तुम्ही भावनेच्या भरात त्या व्हॉट्स फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्रामच्या मॅसेंजरचं दार उघडलं तर भावनेच्या भरात आपल्या सुखी प्रपंचाची माती होतीये. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. मी स्वतः सायकोलॉजीचा प्राध्यापक आहे महाराज, रोज कन्सर्टला कमीत कमी पंधरा आणि वीस केस उघड्या डोळ्यांनी पाहतोय. इतकी भयानक आणि विदारक परिस्थिती आहे की आज मात्र आम्ही चाललोय कुठे याचा विचार करणं काळाची गरज आहे. माझं बोलणं तुम्हाला विनोद वाटू द्या, पण दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्रामध्ये सात हजार दोनशे चौसष्ट पंचवीस वर्षाच्या आतील तरुण मुलांनी फक्त हनी ट्रॅपमुळे महाराष्ट्रात आत्महत्या केल्यात. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आणि आज हात जोडून तुम्हाला विनंती करतो आणि सगळ्या तरुण मित्रांना विनंती आहे, आज तुमच्या मोबाईलवरती वारंवार ओ टी पी पडतायत आणि तुम्ही एकच प्रश्न मनाशी आणता की आपण पासवर्ड चेंज न करताही हे ओ टी पी येतात कसे? याचं कारण असं आहे की आज खऱ्या अर्थानं जर पाहिलं गेलं तर बा-, बा-, बाहेरच्या नेदरलँडसारख्या स्टेटमध्ये आज जर पाहिलं तर हॅकरनं मोठमोठ्या कंपन्या उभ्या केल्यात, ज्या रात्रंदिवस तुमच्या सोशल साईट हॅक करण्याचा प्रयत्न करतायत. आणि आश्चर्याची गोष्ट, त्यासाठी त्यांनी आपल्या महाराष्ट्रीयन मुलींना जॉबला ठेवलं आहे. आणि त्या दहा अंकी नंबरवरून तुम्हाला एस एम एस येतो आणि तो एस एम एसला जर तुम्ही डिव्हाइस इन चेक केलं किंवा डिव्हाइस चेक करे, डिव्हाइसला जर तुम्ही क्लिक केलं, त्याच्या खाली एक बारा अंकी नंबर त्याला ॲड असतो आणि तो नायजेरियासारख्या स्टेटमधून ॲक्टिव्ह असतो. आणि पुढच्या काही क्षणात तुम्ही जर चुकून व्हिडिओ कॉल उचलला तर पुढच्या काही सेकंदामध्ये आज खऱ्या अर्थानं तोच कॉल तिकडे कनेक्ट होतो आणि ए आयचा वापर करून तुमच्या फेसद्वारे पुढचं एडिटिंग होतं. त्यामुळं खऱ्या अर्थानं मुलांना पालकांनाही सांगता येत नाही, मित्रांनाही सांगता येत नाही, मुलं आत्महत्येचा मार्ग निवडतायत. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आणि कोणताही व्हिडिओ कॉल उचलताना कधीच फेसच्या समोर उचलू नका. हात जोडून तुम्हाला विनंती करतो, कारण ए आय सारखी टेक्नॉलॉजी आज आली.
औद्योगिक क्षेत्रामध्ये आणि खऱ्या अर्थानं वैद्यकीय क्षेत्रामध्ये ए आय ही खऱ्या अर्थानं तंत्रज्ञान जगाला महासत्ता, देशाला महासत्ता करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. पण जेव्हा सोशल साईडवरती ए आय सारखी सॉफ्टवेअर येतात तेव्हा कुटुंब उद्ध्वस्त करायला सुद्धा ही सॉफ्टवेअर कारणीभूत ठरतात. शोकांतिका आहे. मोबाईलचा वापर वाईट नाही, पण त्याचा किती अतिरेक करायचा याचा विचार मात्र करायला हवा. कारण कुटुंबाच्या नात्यात विश्वास असेल, घर मंदिर आहे, पण त्या विश्वासाला तडा गेला तर स्मशान शोधायची गरज नाही. तुमच्या घराच्या चार भिंती स्मशान झाल्याशिवाय राहत नाही. आणि जर घराच्या चार भिंती स्मशान झाली तर कितीही कोटीचा देव घरात तुम्ही घरात ठेवा, त्यातला देव आतमध्ये राहील का एवढा विचार करू शकलो तरी आपला परमार्थ सफल झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. एकदा प्रेमानं भजन करूया.
विठोबा रखुमाई.